मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. राधेचं नाव घेतलं आणि कृष्णाचा उल्लेख न केला असं कधी होऊच शकत नाही, कारण राधा आणि कृष्ण हे एकमेकांचे पूरक आहेत. राधा म्हणजे भक्ती आणि कृष्ण म्हणजे परमेश्वर. जेव्हा भक्ती आणि परमेश्वर एकत्र येतात तेव्हाच प्रेमाचा परिपूर्ण अर्थ प्रकट होतो. म्हणूनच त्यांच्या प्रेमाला केवळ सांसारिक न मानता आत्मिक, अनादी व शाश्वत म्हटलं जातं. हे प्रेम भौतिक सुख, दुःख, लोभ, लालसा यांच्या पलीकडचं आहे आणि आत्म्याला शुद्ध करणाऱ्या दिव्य अनुभूतीसारखं आहे. अनादिकालापासून राधाकृष्णाचं प्रेम अजरामर आहे. पण द्वापार युगात जेव्हा नारायणाने श्रीकृष्ण रूपाने पृथ्वीवर अवतार घेतला तेव्हा संपूर्ण जगाला प्रेमाचं खरं तत्वज्ञान समजावं म्हणून त्यांची अंशस्वरूपिणी राधा पृथ्वीवर प्रकट झाल्या. रावल ग्रामात ऋषभान महाराज आणि माता कीर्तीच्या घरी जन्मलेल्या राधा या केवळ एका मुलीच्या रूपात नसून त्या प्रेमाचं आणि भक्तीचं साक्षात स्वरूप होत्या. मित्रांनो, कथामध्ये एक अतिशय गूढ आणि हृदयस्पर्शी गोष्ट सांगितली जाते. राधा जन्मत अंध होत्या. त्या डोळ्यांनी जग पाहू शकत नव्हत्या, पण त्यांचं हृदय मात्र प्रेमाने, भक्तीने आणि दिव्यत्वेने परिपूर्ण होतं. असं म्हणतात, त्या जेव्हा स्वर्गलोकातून पृथ्वीवर अवतरल्या तेव्हा त्यांनी एक विलक्षण वचन घेतलं होतं. जेव्हा श्रीकृष्णाची पहिली नजर माझ्यावर पडेल तेव्हाच माझ्या डोळ्यात हा सृष्टीचा प्रकाश उजळून निघेल, अन्यथा नाही. हा संकल्प, हे वचन म्हणजे त्यांच्या आणि श्रीकृष्णाच्या आत्मिक नात्याचं जिवंत उदाहरण होतं. कारण त्या या पृथ्वी लोकावर कृष्णाशिवाय इतर कुणालाच पाहू इच्छित नव्हत्या. त्यांच्या डोळ्यांना या जगाची ओळख मिळावी असं त्यांना वाटलं नाही. त्यांना जर काही पाहायचं होतं तर फक्त आणि फक्त त्यांचे प्रियतम श्रीकृष्ण. आणि मग तो क्षण आला जेव्हा बालकृष्णाची पहिली नजर लहानग्या राधेवर पडली, तेव्हाच त्यांच्या डोळ्यात प्रकाश प्रकट झाला. त्या क्षणी त्यांनी या सृष्टीचं सौंदर्य पाहिलं, पण त्या सौंदर्यालाही त्यांच्यासाठी काही मोल नव्हतं. त्यांच्यासाठी खरा प्रकाश म्हणजे कृष्णाची छबी आणि कृष्णाची झलक. हा प्रसंग फक्त एक राधा चमत्कार नव्हता, तर दोन आत्म्यांचं अद्वितीय मिलन होतं. राधा आणि कृष्णाचं नातं केवळ एक प्रेमकथा नव्हती, तर ती आत्म्यांच्या परिपूर्ण ऐक्याची कथा होती. राधेचे डोळे श्रीकृष्णामुळे उघडले हे दाखवतं की त्या दोघांशिवाय एकमेकांचं अस्तित्वच अपूर्ण आहे. जसं चंद्र आणि चांदण्यांमध्ये नातं आहे, तसं राधा आणि श्रीकृष्णामध्ये होतं. एकत्र आले की पूर्णत्व, वेगळं झालंय की अधुरेपणा. म्हणूनच मित्रांनो, हा दिव्य प्रसंग आपल्याला शिकवतो की खरा प्रकाश हा डोळ्यात नसतो, तर हृदयात असतो. आणि जेव्हा त्या हृदयात श्रीकृष्ण वास करतात तेव्हाच जीवन पूर्णत्वाला जातं. मित्रांनो, श्रीकृष्णाचं बालपण म्हणजे गोकुळ, वृंदावन आणि बरसाना यांच्या प्रत्येक कोपऱ्यातून उमटणारा आनंदाचा आणि प्रेमाचा झरा. त्यांच्या गालांवरील खटाळ हसू, डोळ्यांतील मिश्किल चमक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या बासुरीचे मोहक स्वर, हे सर्वच प्रत्येकाच्या मनात घर करून बसलेलं होतं. पण त्या स्वरांचा सर्वाधिक परिणाम झाला तो राधेवर. जिथे जिथे बासुरी वाजे तिथे तिथे राधेचं मन हे वेडावलं जाई. ती बासुरी तिच्यासाठी फक्त एक वाद्य नव्हतं, तर श्रीकृष्णाच्या अंतःकरणातील भावांचा नाद होता. त्या ध्वनीत ती स्वतःला हरवून टाकायची. एक एक स्वर जणू तिच्या आत्म्याला स्पर्श करायचा आणि ती कृष्णाच्या अधिकाधिक जवळ जात राहायची. लहान वयातच या दोघांच्या हृदयात प्रेमाची कोमल बीज उगवली. गोकुळातील खेळकर दंगामस्ती, वृंदावनातील गोपीसोबतचे प्रसंग, यामध्ये राधा आणि कृष्ण एकमेकांत इतके गुंतून गेले की त्यांचा सहवास म्हणजे काळालाही थांबवणारा अनुभव झाला. यमुनेच्या शांत तटावर ते तासनतास बसायचे. कधी कृष्ण बासुरी वाजवत, कधी राधा गप्पांमध्ये मग्न व्हायची, कधी दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहून शब्दाविना संवाद साधायचे. कृष्णाच्या दृष्टीने या संपूर्ण जगात दोनच गोष्टी सर्वात प्रिय होत्या, राधा आणि बासुरी. राधा म्हणजे त्यांचं हृदय, तिच्याशिवाय कृष्ण अपूर्ण, आणि बासुरी म्हणजे त्या हृदयातून उमटणारा स्वर आणि भावनांचा नाद. म्हणूनच कृष्णाचं हृदय आणि त्यांची बासुरी या दोन्हींचं एकच केंद्र होतं, ते म्हणजे राधा. हेच राधाकृष्णाचं प्रेम आहे, निरागस, आत्मिक आणि परमेश्वराशी भक्तीचं गूढ नातं जुळवणारं. त्यांच्या बालपणातील या नात्यानेच पुढे अख्ख्या जगाला खऱ्या प्रेमाचं तत्वज्ञान दिलं. प्रेम म्हणजे देणं, प्रेम म्हणजे समर्पण, प्रेम म्हणजे आत्म्याचा आत्म्याशी मिलाप. राधाकृष्णाचं आयुष्य म्हणजे आनंद, हसू, गाणी आणि बासरीच्या रेशीम स्वरांनी भरलेलं होतं. पण नियतीचे नियम हे नेहमीच वेगळे असतात. ते सुखाचे दिवस फार काळ टिकले नाहीत. जेव्हा दुष्ट कंसाला समजलं की त्याचा संहार करणारा कृष्ण वृंदावनात आहे, तेव्हा त्याने कृष्णाला मथुरेला युद्धासाठी बोलावलं. हा क्षण राधा आणि कृष्णाच्या जीवनातील सर्वात कठीण क्षण ठरला. राधेच्या अंतःकरणाला आधीच जाणवलं होतं की कृष्ण आता परत वृंदावनात येऊ शकणार नाहीत. तिचं मन जरी दुःखाने भरून आलं होतं तरी ती अश्रूंनी नव्हे तर प्रेमानेच कृष्णाला निरोप द्यायचं ठरवते. कृष्णाच्या प्रस्थानाच्या त्या क्षणी राधा आणि कृष्ण यांच्यातील संवाद हा प्रेमाच्या गूढतेचं शाश्वत उदाहरण ठरला. राधेने कृष्णांकडून दोन वचन मागितली. पहिलं वचन म्हणजे तिच्या हृदयात सदैव केवळ कृष्णच वास करावा.
तिच्या प्रेमात दुसऱ्या कुणालाही स्थान नको. दुसरं वचन म्हणजे मृत्यूपूर्वी एकदा तरी कृष्णाचे दर्शन घडावं, जेणेकरून तिचा शेवटचा श्वासही त्यांच्या स्मरणाने पवित्र होईल. कृष्णानेही राधेच्या डोळ्यात पाहत अत्यंत भावुक स्वरात उत्तर दिलं. त्यांनी राधेकडून एक वचन मागितलं, राधे, माझ्या विरहात तू एकही अश्रू ढाळणार नाहीस, कारण तुझे अश्रू पाहून माझं हृदय विदीर्ण होईल. कृष्णांच्या या शब्दांनी राधेचं हृदय द्रवून गेलं, पण तिने शांतपणे मान्य केलं. या वचनांच्या देवाणघेवाणीने त्यांचं प्रेम अधिक गूढ आणि शाश्वत झालं. राधा वृंदावनात राहून विरहाची वेदना सहन करू लागली आणि कृष्ण मथुरेला निघून गेले. पण या क्षणापासून त्यांच्या हृदयाचं बंधन काळ आणि अंतराच्या सीमा ओलांडूनही अधिक दृढ झालं. मथुरेत दुष्ट कंसाचा वध करून कृष्णाने आपल्या आईवडिलांना वासुदेव आणि देवकी यांना मुक्त केलं. हा विजय फक्त कंसावर नाही, तर दुष्टतेवर, अधर्मावर आणि अज्ञानावरचा विजय होता. त्यानंतर कृष्णाने आपल्या भक्तांच्या सुरक्षिततेसाठी आणि प्रजेसाठी द्वारका नगरीची स्थापना केली. ही नगरी फक्त भौगोलिक दृष्ट्या नव्हे, तर आध्यात्मिकदृष्ट्याही आदर्श नगरी ठरली. कृष्ण द्वारकाधीश बनले, पण त्यांच्या हृदयाच्या खोलात एकच स्थायी स्थान होतं, ते म्हणजे राधाचं. द्वारकेत कृष्णाचं जीवन अनेक स्त्रियांशी जोडलेलं होतं. रुक्मिणी, सत्यभामा आणि एकूण 16,108 राण्यांचा समावेश त्यांच्या जीवनात होता. परंतु या सर्वांच्या उपस्थितीतही राधाचं स्थान त्यांच्या अंतःकरणात अजोड आणि अपरिवर्तनीय होतं. राधा म्हणजे कृष्णाच्या आत्म्याची खरी भक्ती, खऱ्या प्रेमाची खरी प्रतिमा. इतर सर्व स्त्रिया त्यांच्या जीवनाचा भाग असल्या तरी अंतःकरणाच्या खोल गटात राधाचं स्थान कुणाला स्पर्श करू शकत नव्हतं. रुक्मिणीला नेहमीच हा प्रश्न पडायचा की श्रीकृष्ण झोपेतही राधे राधे का म्हणतात? त्यांना पाहून ती अनेकदा आश्चर्यचकित व्हायची. कृष्णाने त्या प्रश्नाचं उत्तर खूप साधेपणाने पण गूढतेने दिलं. श्रीकृष्ण म्हणाले, तुम्ही एकदा राधेला भेटून या, मग तुम्हाला कळेल की त्यांच्या प्रेमाची पराकाष्ठा. हीच राधाकृष्णाची गूढता आणि अद्वितीयता दर्शवते. प्रेम फक्त भौतिक नसून आत्म्याच्या आतल्या खोल गाभाऱ्यात वास करणारे शाश्वत आणि अपरिहार्य आहे. राधा आणि कृष्णाचं प्रेम हे व्यक्तिगत संबंधाच्या पलीकडे गेलेलं आहे. राधा त्यांच्या हृदयाची शुद्धता आणि भक्ती आहे. कृष्ण त्यांच्या प्रेमाचा स्वर आणि आत्मा.
कितीही राणी असल्या तरी कृष्णाच्या अंतःकरणाची खरी जाणीव आणि गूढ स्थायी ठेवणारी व्यक्ती फक्त राधा होती. हेच दाखवत की खऱ्या प्रेमाची पराकाष्ठा म्हणजे शरीरावर नाही तर आत्म्यावर आधारित असते आणि राधाकृष्णाचं प्रेम याच शाश्वत सत्याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. कृष्णाने रुक्मिणीला सांगितलं की एकदा राधेला भेटून या, मग तुम्हाला तिच्या प्रेमाची खरी पराकाष्ठा कळेल. रुक्मिणीने कृष्णाच्या आदेशानुसार राधेला भेटायचं ठरवलं. जेव्हा ती राधाच्या महालात पोचली, ते दृश्य पाहून चकित झाली. राधा अनेक रात्रींपासून केवळ कृष्णाचं नाव जपत होत्या. त्यांच्या ओठांवर कृष्णाचं स्मरण, हृदयात त्यांची आठवण, सारं जग त्यांच्या आत्म्यातून धडधडत होतं. रुक्मिणीने कृष्णाच्या नावाने भरलेलं उकळतं दूध घेतलं आणि राधाला देताना हळूच त्यांचे मन हलवले. राधा ज्या क्षणी कृष्णाचं नाव ऐकलं त्या तात्काळ जागृत झाल्या. त्यांच्या डोळ्यात तेज प्रकट झालं आणि त्या क्षणाने संपूर्ण वातावरणात दिव्यता पसरली. रुक्मिणीने उकळतं दूध राधेला दिलं आणि राधाने ते क्षणात पिऊन टाकलं. हे दूध केवळ पोषण नव्हे तर राधाच्या हृदयातून निघालेल्या प्रेमाचा साक्षात्कार होता, जो थेट श्रीकृष्णांच्या चरणकमलापर्यंत पोहोचला. त्या रात्री जेव्हा रुक्मिणी श्रीकृष्णांच्या चरणावर हळूच हात ठेवत होती, तिनं पाहिलं की कृष्णांच्या चरणावर फोड उठले होते, कारण उकळतं दूध जे राधाच्या हृदयातून प्रेमाने वाहून गेलं होतं ते थेट कृष्णांच्या चरणावर विराजमान झालं होतं. त्याच क्षणी रुक्मिणीला साक्षात अनुभूती झाली. कृष्ण राधाचं प्रेम केवळ देहाच्या पातळीवर नाही तर आत्म्याच्या खोल गाभाऱ्यातून निर्माण झालेलं शाश्वत आणि अद्वितीय प्रेम आहे. ही घटना दाखवते की राधा आणि कृष्णाचं नातं शरीरावर आधारित नाही तर आत्म्याच्या गहन, पवित्र आणि अनादिकालीन प्रेमावर आधारित आहे. त्यांचा एकमेकांवरचा विश्वास, भक्ती आणि आत्म्याचा साक्षात्कार हेच खऱ्या अर्थानं प्रेमाचं स्वरूप आहे. रुक्मिणीला या अनुभवातून समजलं की खरं प्रेम हे देहातून नाही तर हृदय आणि आत्म्याच्या गाभाऱ्यातून उमललेलं शाश्वत आणि अवर्णनीय अनुभव आहे. बराच काळ उलटून गेला. राधा, जिचं हृदय नेहमी श्रीकृष्णांच्या प्रेमाने भारावलेलं होतं, त्यांनी आपलं सांसारिक जीवन संपूर्ण केलं. जीवनातल्या सर्व जबाबदाऱ्या निभवल्यानंतर त्यांनी द्वारकेकडे पाऊल ठेवलं, जिथे त्यांचा मनाचा गाभा आणि आत्म्याची जाणीव यशस्वी झाली. कृष्णाच्या महालात प्रवेश केल्यावर राधा काही काळ सेविकांसारखं राहिल्या, परंतु मनात त्यांना फक्त जुने वृंदावनातील दिवस आठवत राहिले, जेव्हा कृष्ण आणि राधा यमुनेच्या काठावर बसून तासनतास गप्पा मारत बासुरीच्या मधुर ध्वनीत हरवलेले असायचे. आठवणी त्यांच्या हृदयात अजूनही ताज्या होत्या.
काही काळ द्वारकात राहिल्यानंतर राधा अनुभवल्या की जिथे कृष्ण आहे तिथे भलेच त्यांचे शरीर आहे, पण जुने वृंदावनी प्रेमाच्या त्या दिव्य स्मृतींचा अनुभव मिळत नाही. म्हणून त्यांनी सर्व सांसारिक सुख, भौतिक वस्तू आणि प्रतिष्ठा सोडून द्वारका सोडली आणि केवळ कृष्णांच्या आठवणीमध्ये आपलं मन हरवलं. हे दाखवते की खऱ्या प्रेमासाठी भौतिक अस्तित्वाचा आधार आवश्यक नाही, तर आत्म्याचा गाभा हा मुख्य आहे. अनेक वर्षांनी जेव्हा राधेचा अंतिम काळ समीप आला, त्या दिवशी त्यांनी आपलं मन पूर्णपणे कृष्णाकडे वळवलं. हृदयाच्या गाभाऱ्यातील प्रेमाचं ओझं त्यांच्या शरीराला भारावून टाकत होतं. त्या क्षणी त्यांनी आपलं संपूर्ण हृदय उघडून स्वतःच्या अखेरच्या क्षणी एकच इच्छा व्यक्त केली, कान्हा, मला माझ्या अखेरच्या क्षणी तुझं तेच वृंदावनी रूप पाहायचं आहे. तू, मी आणि तुझी मधुर बासुरी. कृष्ण त्यांच्या हृदयाची पीडा जाणून घेऊन बासुरी हातात घेतली. त्यांनी ती वाजवली आणि बासुरीच्या प्रत्येक स्वरात राधाचं संपूर्ण अस्तित्व प्रतिबिंबित झालं. त्या मधुर ध्वनीत राधा हळूहळू लीन होऊन त्यांच्या समोरच देहत्याग करून गेल्या. त्या क्षणी संपूर्ण वातावरण पवित्रतेने भरून गेलं. बासुरीच्या स्वरात आणि कृष्णाच्या उपस्थितीत राधाचा आत्मा मुक्त झाला आणि त्यांच्या प्रेमाचा सर्वोच्च अनुभव साकार झाला. राधेच्या निधनाने कृष्ण अत्यंत भावूक झाले. त्यांच्या हृदयात व्यथा अशी भरली की त्यांनी आपली सर्वात प्रिय वस्तू बासुरी तोडून टाकली. कारण राधा आणि बासुरी हे दोन्ही त्यांच्या जीवनाशी इतक्या खोलगटपणे जोडलेले होते की दोघांचं अस्तित्व एका श्वासासारखं होतं. राधा गेल्यानंतर कृष्णाने पुन्हा कधीही बासुरी वाजवली नाही किंवा कोणत्याही वाद्याला हात लावला नाही. ही कथा दाखवते की खरं प्रेम शरीराच्या पलीकडे जातं, आत्म्याशी जोडलेलं असतं आणि अनादिकालापासून शाश्वत असतं. राधा आणि कृष्णाचं प्रेम हे केवळ भौतिक नात्याचे नाही, तर आत्म्याच्या अखंड मिलनाचे प्रतीक आहे. त्यांच्या प्रेमाची दिव्यता आजही भक्तांच्या हृदयात जिवंत आहे आणि हे प्रेम प्रत्येकासाठी पवित्र, आदर्श आणि आदर्शात्मक राहिलं आहे. मित्रांनो, म्हणतात ना, एक प्राण दोन देही, राधाकृष्ण स्नेही. या शब्दातच त्यांचं संपूर्ण प्रेम व्यक्त होतं. राधा आणि कृष्णाची शरीरे वेगळी असली तरी त्यांचा आत्मा एकच होता. ते फक्त एकमेकांच्या दृष्ट्या आकर्षित नव्हते, ते एकमेकांच्या आत्म्याशी जोडलेले होते. त्यांच्यात प्रेमाची गहनता अशा प्रकारची होती की ती कोणत्याही भौतिक बंधनात बसत नव्हती. विवाह, सामाजिक प्रतिष्ठा, कुटुंब किंवा व्यवहार काहीही या प्रेमासाठी आवश्यक नव्हतं. हे प्रेम शुद्ध आणि अनंत होतं. त्यात नकोळलेला मोह, लालसा किंवा स्वार्थ नव्हता. फक्त भक्ती आणि समर्पण होतं. कृष्ण म्हणजे परमेश्वर आणि राधा म्हणजे भक्तीची प्रतिमा. या प्रेमात देहाची मर्यादा संपुष्टात येत होती. आत्म्याची एकरूपता अनुभवली जात होती. आजही राधाकृष्णाचं हे दिव्य प्रेम प्रत्येक भक्ताच्या हृदयात जिवंत आहे. त्यांच्या गाथेतून आपल्याला शिकायला मिळतं की खरं प्रेम केवळ देहावर आधारित नसतं, ते आत्म्याच्या गाभाऱ्यातून उमलतं, शाश्वत राहतं आणि प्रत्येक भक्ताच्या अंतःकरणाला पवित्रतेने भारावून टाकतं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. आजच्या व्हिडिओसाठी तुमचा अमूल्य वेळ काढून ही माहिती पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही तुम्हाला आणखी मनोरंजक, ज्ञानवर्धक आणि आध्यात्मिक माहिती घेऊन येतो. पुन्हा भेटू एक नव्या व्हिडिओमध्ये, नवीन कथा, नवीन गाथा आणि नवीन अनुभवांसह. तोपर्यंत तुमचं जीवन पवित्रतेने, प्रेमाने आणि भक्तीने भरलेलं राहो. जय श्री कृष्णा. श्री स्वामी समर्थ.